नवीन लग्न झाल्यावर बायको.
अहो, आज जेवायला काय बनवू?
जेवायला होय, चिकन बनव.
चिकन मध्ये काय बनवू? चिकन रस्सा, चिकन सुक्क, chicken lollipop, chicken sixty five.
अरे, मला तर सगळंच आवडतं.
तुम्हाला सगळंच आवडतं का? बरं, ठीक आहे, मी सगळंच बनवते.
कोमल, अगं पाणी आण गं जरा प्यायला.
अहो, थांबा थांबा, मी घालते टॉवेल वाळायला.
घालतो मी.
नाही नाही, घ्या द्या, नको, राहू दे, मी घालते वाळायला.
लग्नाला सहा महिने झाल्यावर बायको. होय का कोमल?
काय हो?
आज चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवती का?
हे घर आहे, हॉटेल नाही. वांग्याची भाजी केली, गप्पा. हे बनव आणि ते बनव.
होय का कोमल?
काय?
पाणी घेऊन ये ना.
काम करते ना, दिसत नाही का? तुमचं पिऊन या. दिसत नाही का तुम्हाला? टॉवेल टाकतात का?
मग कुठं टाकते?
बाहेरून टाकायचा असतो. आता रिकाम आम्हीच करायचे का? जरा टॉवेल टाका बाहेर.